आज बघा मी पापलेट आणलेत. पापलेट मी साफ करून घेते अगोदर. आता हे पापलेट मी कटिंग करून घेतलंय आणि आता हे मी पापलेट भरणार आहे. तर आपला जो पोटाचा भाग असतो ना तो आपल्याला कट करायचा नाहीये, उलट्या बा उलट्या दिशेचा जो असतो तिथून आपल्याला कट द्यायचे. तर बघा ह्याला असं कट देऊन घेते आणि ही कट आहे ना आपल्याला आतपर्यंत द्यायची आहे. प्लेट आतपर्यंत एकदम डीप झालेलं आहे. आता जी पोटातली घाण असते ना त्यात आपल्याला इथे काढायची आहे. हे बघा पोटातली घाण काढून झालेली आहे. तर बघा आता हे असे आपले सगळे दोन्ही पापलेट स्वच्छ करून झालेली आहेत. ह्याचं चुकून आहे ना मी डोकं काढून टाकलं तर मला ते काढायचं नव्हतं. तर बघा आता हे छान असे साफ झालेले आहेत. ह्यांना थोडंसं Agol लावते. बघा थोडंसं Agol लावून बाजूला ठेवून देते. थोडंसं मीठ. तर बघा आता हे Agol आणि मीठ लावून घेतलंय. त्याचबरोबर आहे ना थोडी हळद टाकते आणि आता हे याला चोळून बाजूला ठेवून देते. तर बघा हे जे दहा ते पंधरा मिनिटासाठी मी पापलेट बाजूला ठेवली होती ते आता छान मॅरिनेट झालेत. त्याच्यानंतर बघा इकडे घेतलंय मी अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट आणि हा बघा मी मच्छी मसाला तयार करून घेतला होता. मच्छी मसाल्याची रेसिपी मी शेअर केलेली आहे, तुम्हाला हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देते. हा मसाला मी एक चमचा घेते आहे आणि आता हा मसाला आहे ना आपल्याला अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीच्या पेस्टमध्ये असा छान मिक्स करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आहे ना मीठ नाही टाकलेलं आहे, पापलेटला आपण मीठ लावून घेतलं होतं म्हणून चवीनुसार पण कमी मीठ टाकते. थोडंसं पाणी टाकून हे छान असं मिक्स करून घेते. बघा आपला मसाला असा छान मिक्स झालेला आहे. तर बघा आपला हा मसाला असा छान मिक्स झालेला आहे. आता हा मसाला आहे ना आपल्याला पापलेटला लावून घ्यायचा आहे.
त्याचबरोबर आहे ना आपण जे हे पॉकेट केलंय ह्या पॉकेटमध्ये हा मसाला आपल्याला असा छान आतपर्यंत लावून घ्यायचा आहे. बघा या पॉकेटमध्ये हा छान मसाला असा भरून घ्यायचा आहे. मी वरून खाचे दिलेले नाहीये, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही खाचे देऊ शकता. तर बघा आता हा आपला मसाला छान असा लावून झालेला आहे. तर बघा आपला मसाला सुद्धा असा छान आतमध्ये भरून झालेला आहे. मी जो मसाला घेतलाय तो मच्छी करीचा मसाला आहे. बघा मी रवा घेतलाय, ह्याच्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा घेऊ शकता, म्हणजे रव्याबरोबर थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचंय, थोडंसं मीठ टाकते, थोडासा घरगुती मसाला टाकते आणि आता हे छान मिक्स करून घेते. बघा आता जे पापलेट आपण भरून घेतलेत ना त्याच्यामध्ये टाकून फ्राय करायचे. तेल पण छान तापले आणि पापलेट बघा आपलं दोन्ही बाजूनी रव्यामध्ये असं छान कोट झालेलं आहे. आपल्याला फक्त आहे ना हलकासा आपला तवा हलवून घ्यायचा आहे, कारण पापलेट खाली चिकटलं नाही पाहिजे. मग आपलं पापलेट आहे ना ते एक बाजूने असं छान फ्राय झालेलं आहे, पलटी करून घेते. आपले पापलेट सुद्धा छान फ्राय झालेले आहेत, काढून घेते. गॅस बंद करते अगोदर आणि काढून घेते.
आपले हे भरलेलं पापलेट बघा, गरमागरम ज्वारीची भाकरी, भात, पापलेटचा रस्सा बनवलेला आहे आणि थोडंसं तोंडी लावणीला कांदा आणि टॅमॅटो. तर मित्रांनो, ही आजची आपली डिश तुम्हाला कशी वाटली? इकडे मी भरलेलं पापलेट बनवले बघा. पापलेट आतून सुद्धा बघू शकताय, मसाला बघा किती जबरदस्त झालेला आहे. त्याच्यानंतर इकडे बनवले ज्वारीची भाकरी, भात बनवलाय, पापलेटचाच रस्सा बनवलेला आहे आणि तोंडी लावलेला कांदा आणि टॅमॅटो. मित्रांनो, आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. आता बघा, जो मसाला भरला होता तो मसाला पण बघा आणि पापलेटसुद्धा बघा आतून किती छान फ्राय झालेला आहे. अगदी कुडकुडीत पापलेट आहे बघा.